ओयो हे अनेक जोडप्यांचे खाजगीत भेटण्याचे खास स्थान. ओयोच्या मदतीने भारतातील कोणत्याही शहरात स्वस्त हॉटेल शोधणे आणि तिथे राहणे सोपे झाले आहे. पण ओयोने आता पूर्वीची "We are couple friendly" he tagline दूर करून नवीन नियम आणला आहे. कंपनीने नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या नियमांमध्ये मोठा बदल केलाय. त्यांनी अविवाहित जोडप्यांच्या प्रवेशावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत जोडप्यांना ओयोमध्ये सहजपणे खोल्या मिळत होत्या, परंतु कंपनीने आता यावर बंदी घातली आहे. कंपनीने नेमकी ही बंदी का घातली आहे? नवीन चेक इन नियम नेमके काय आहेत? तसेच नेमके कोणत्या शहरांमध्ये ही चेक इन पॉलिसी असणार आहे? चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. ओयो ही हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातील लोकप्रिय कंपनी आहे. अनेक जण ओयोच्या माध्यमातून हॉटेलमध्ये रूम बुक करतात. भारतातील शहरात चांगले आणि किमान दर्जा असणारे हॉटेल शोधण्यासाठी ओयो चांगलेच लोकप्रिय आहे. मात्र आता ओयोने आपल्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. यापुढे अविवाहित जोडप्यांना ओयो हॉटेलमध्ये थेट एंट्री दिली जाणार नाही. आतापर्यंत प्रेमी युगुलांना ओयोमध्ये पटकन रूम बुक करता येत होती, मात्र आता यावर बंदी घालण्यात आली आहे. नव्या नियमांनुसार अविवाहित जोडप्यांना ओयो हॉटेलमध्ये प्रवेश मिळणार नाही. केवळ विवाहित जोडपे, कुटुंबातील सदस्य यांनाच चेक इनची परवानगी मिळेल. त्यासाठी बुकिंगच्या वेळी मॅरेज सर्टिफिकेट, आधार कार्ड आदी कागदपत्रे दाखवावी लागतील. ओयोच्या अद्ययावत मार्गदर्शक तत्वांमध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की ऑनलाईन बुकिंग करणाऱ्यांसह सर्व जोडप्यांना आता चेक इनच्या वेळी त्यांच्या नातेसंबंधांचा वैध पुरावा सादर करावा लागेल. हा नियम पहिल्यांदा उत्तर प्रदेशमधील मेरठमध्ये त्वरित लागू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. कंपनीने मेरठमध्ये हा नियम लागू केल्यानंतर त्याच्या फीडबॅकच्या आधारे इतर शहरांमध्येही हा नियम लागू केला जाऊ शकतो. ओयो कंपनीशी मेरठमधील काही स्थानिक लोक आणि नागरी समाज गटांनी संपर्क साधला होता. त्यांनी मेरठसह इतर काही शहरांमध्ये अविवाहित जोडप्यांना हॉटेल रूम न देण्याचे आवाहन केले होते. त्यामुळे याबाबत कंपनीने आपल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये हा मोठा बदल केला. सामाजिक संवेदनशीलता, परंपरा याचा आदर म्हणून हा नियम लागू करण्यात येत असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. ओयोबद्दलची धारणा बदलण्याचा हा प्रयत्न असल्याचे सांगितले जाते. या माध्यमातून ओयो हॉटेल्स कुटुंब, विद्यार्थी, व्यावसायिक, प्रवासी, धार्मिक यात्रेकरू आणि एकट्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सुरक्षित असल्याचे ठसवण्यासाठी देखील हे नवे बदल करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. तर ओयो कंपनीच्या नवीन बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.